नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघतोय रीडिंग मास्टरचा Day 01. ठीक आहे, चला बघा, पहिला शब्द काय आहे? क आ ब कॅब, क आ ब कॅब, ड आ ब डॅब, फ आ ब फॅब, ज आ ब जॅब, ल आ ब लॅब. ठीक आहे, कॅब, डॅब, फॅब, जॅब आणि लॅब. नेक्स्ट बघा, म आ ब मॅब, न आ ब नॅब, ट आ ब टॅब. ओके, मॅब, नॅब आणि टॅब. ब आ क बॅक, ल आ क लॅक, म आ क मॅक, प आ आणि क पॅक, र आ क रॅक, स आ क sack. Back, lack, Mac, pack, rack आणि सॅक. ओके, नेक्स्ट बघा, ब आ ड बॅड, ब आ बॅ आणि ड बॅड. ओके, क आ ड कॅड, ड आ ड डॅड, फ आ ड फॅड, ह आ ड had. Bad, cad, dad, fad आणि हॅड. ल आ ड लॅड, म आ ड मॅड, प आ ड पॅड, र आ ड रॅड, स आ ड सॅड आणि व आ ड वॅड. Lad, mad, pad, rad, sad आणि वॅड. ओके, आता बघा, ब आ ग बॅग, ल आ ग लॅग, म आ ग मॅग, न आ ग नॅग, र आ ग रॅग आणि स आ ग सॅग. Bag, lag, mag, nag, rag, sag. ठीक आहे, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बोलायचं आहे. Okay, bag, lag, mag, nag, rag आणि सॅग. ओके, आता सेंटेन्स बघा. The cab is red. The cab is red. I put a dab on it. I put a dab on it. His cap is fab. The jab was bad. Okay. The lab is big. I nab the cup. Cut the tab off. The bag is hot. तर बाळांनो, तुम्ही याची प्रॅक्टिस करत चला आणि पुन्हा पुन्हा हे शब्द उच्चार करत चला. आपण एक फास्ट रिव्हिजन घेऊया आणि तुम्ही माझ्यासोबत बोलायचंय. ओके, चला सुरुवात करू. Cab, dab, fab, jab, lab, mab, nab, tab, back, lack, mac, pack, rack आणि sack. Okay. Bad, cad, dad, fad, had, lad, mad, pad, rad, sad, wad, bag, lag, mag, nag, rag आणि सॅग. ठीक आहे. तर आता तुम्ही घरी पुन्हा एकदा रिवाईज करा आणि क्लासमध्ये आल्यानंतर मला ते वाचून दाखवायचं आहे. ओके.